नमस्कार मंडळी, तर श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशीचे नाव आहे अजा एकादशी. तर या एकादशी संदर्भातील माहिती आपण आजच्या भागामध्ये जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरू करूयात. अर्जुन श्रीकृष्णाला म्हणाला, मी श्रावण शुक्ल एकादशी म्हणजेच पुत्रदा एकादशीचे सविस्तर वर्णन हे ऐकलेले आहे, परंतु आता आपण मला कृपया श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशीबद्दल माहिती सांगा. या एकादशीचे नाव काय आहे आणि तिच्या व्रताचे नियम काय आहेत, तिच्या व्रताचे काय फळ मिळते, ही सर्व माहिती मला तुम्ही सांगावी. तेव्हा श्रीकृष्ण म्हणाले, हे कुंतीनंदन, कृष्ण पक्षातील एकादशीला अजा एकादशी असे नाव आहे. हे व्रत केल्यामुळे सर्व पापांचा नाश होतो. या एकादशीच्या व्रतासारखा दुसरा जगात कोणतंही व्रत नाही जो या लोकात आणि परलोकात आपल्याला मदत करतो. आता या एकादशीचे महत्व हे काळजीपूर्वक आपण ऐकावे. प्राचीन काळी भगवान श्रीरामांच्या वंशामधील अयोध्या नगरीमध्ये हरिश्चंद्र नावाचा एक चक्रवर्ती राजा होता. तो राजा त्याच्या सत्यतेसाठी आणि प्रामाणिकपणासाठी प्रसिद्ध होता. एकदा देवतांनी त्याची परीक्षा घेण्याची योजना आखली. राजाला स्वप्नामध्ये दिसले की त्याने ऋषी विश्वामित्रांना त्याचे राज्य हे दान केलेले आहे. सकाळी विश्वामित्र प्रत्यक्षात त्याच्या दारापाशी आले आणि म्हणाले की तू स्वप्नामध्ये तुझे राज्य मला दान केले आहेस. राजाने सत्यवचनाचे पालन केले आणि काहीही विचार न करता हरिश्चंद्राने आपले राज्य हे त्यांना दान दिले. तेव्हा विश्वामित्र त्याला म्हणाले, कोणतेही दान हे देतेवेळी दक्षिणेशिवाय ते दान फलित होत नाही. तेव्हा आपल्याच खजिन्यामधील सुवर्ण मुद्रा दान देताना जेव्हा विश्वामित्र बघू लागला तेव्हा विश्वामित्र म्हणाला, स्वप्नातच सर्वस्व दान दिलेले राज्य, त्याच्यावर तुझा काय अधिकार? आता सर्वस्व माझे झालेले असून तुमचे सर्व वस्त्रालंकार येथे सोडून अन्न पाणी सुद्धा येथील घ्यायचे नाही. तात्काळ या राज्याच्या परिसीमेत येत असलेली भूमी आणि सर्वस्वाचा तुम्हाला परित्याग हा करावा लागेल. हे विश्वामित्राचे विधान ऐकल्यानंतर हरिश्चंद्र सर्वस्व त्यागून तारामती पत्नीसह आणि रोहिदास या त्याच्या पुत्रासह राज्याची परिसीमा सोडून निघत असताना विश्वामित्र म्हणाला, दक्षिणेशिवाय दान कसे स्वीकारायचे? तेव्हा हरिश्चंद्र म्हणाला की मी स्वतःला विकून तुमची दक्षिणा देईन. आणि पत्नी म्हणाली की मी सुद्धा स्वतःला विकेन आणि दक्षिणा देईन. रोहिदास म्हणाला की मी सुद्धा स्वतःला विकून आपल्या दक्षिणेची परिपूर्ती करीन. अशा प्रकारे बोलून स्वतःचा लिलाव सुद्धा सत्वाची हानी होऊ नये म्हणून त्यांनी मांडला. खरोखरच सत्वाचे रक्षण करणारे, धर्मत्वाची आब राखणारे सत्यनिष्ठ महापुरुष पूर्वी इतिहासामध्ये होत असत. स्वतःला त्यांनी डोंब्यास विकून दक्षिणेची परिपूर्ती आणि स्वतःच्या पत्नीस विकून दक्षिणा देणारा हरिश्चंद्र आणि त्याचीही दयनीय अवस्था केवळ सत्वरक्षणासाठी, धर्मरक्षणासाठी हरिश्चंद्राने सहन केली. एवढे महत्त्व धर्मतत्वांचे जीवनात असते. केवळ स्वतःचे उदरपोषण करून प्रपंचाचे हितरक्षण करण्यासाठी ऐश्वर्य, भोग्य वस्तूंचा संचय करणारे नाशिवंत तत्वे तर किती आली आणि आताच्या काळामध्ये गतिमानतेमध्ये त्यांची राख झाली. परंतु हरिश्चंद्राचे नाव आजही इतिहासामध्ये स्वत्वनिष्ठेमुळे आणि स्वधर्मशीलत्वामुळे अजरामर आहे. असे ऐतिहासिक महात्म्य जिवंत ठेवणाऱ्या हरिश्चंद्राचे आदर्श आपल्या जीवनामध्ये अल्पांश तरी आचरणामध्ये आणले पाहिजे. अन्यथा स्वतःचे भोगस्वरूप ऐश्वर्य केवळ नाशिवंतच असल्याची प्रचिती सर्व जीव घेत आहेत. धर्मशील तत्वांची आब राखणाऱ्या सत्वनिष्ठ महापुरुषांना अनेक कसोट्यांमधून उतरावे लागते. हेच हरिश्चंद्राच्या त्यागी व्यक्तिमत्वामधून नियतीने सर्वांना दाखवून दिले आणि विश्वामित्राच्या आज्ञेत असलेल्या सूर्याने सर्व कलांनी कडक उष्णता ओकणे हे सुरू केले. हवेने अत्यंत उग्र स्वरूप धारण केले. पर्जन्याने अतिवृष्टीचे स्वरूप धारण करून त्या सत्यनिष्ठ जीवाला पीडाग्रस्त केले. परंतु हरिश्चंद्राने आपली सत्यनिष्ठा आणि सत्वनिष्ठा सोडली नाही. कारण रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाय पर वचन न जाई, या वचनाप्रमाणे हरिश्चंद्राचे भक्तितत्व हे निग्रही होते. पायीचे पादत्राणेही दानात देणारे हरिश्चंद्रासहित सर्व कुटुंब हे श्रेष्ठ समजले जाते. पती, पत्नी आणि पुत्र या तिघांचाही वियोग झाला, परंतु त्यांनी सत्य आणि सत्व सोडले नाही. हरिश्चंद्र डोंब्याच्या घरी पाणी भरू लागले. तारामतीला एक भार सुवर्ण घेऊन विकण्यात आले आणि त्याची दक्षिणा ही विश्वामित्रांना देण्यात आली. कौशिक नावाच्या ब्राह्मणाने तिला घरकामासाठी एक भार सुवर्ण मुद्रा यामध्ये विकत घेतले, पण त्या कौशिकाने तिला आपल्या घरी नेले. तिचा वियोग पाहून रोहिदास आई आई म्हणून रडू लागला. म्हणून त्या कौशिकाला तारामतीने विनवले की हे महाराज, माझ्या मुलाला माझ्यापासून तोडू नका. त्याला सुद्धा तुम्ही अर्धा भार सुवर्णाने विकत घ्यावे. तो तुमच्या पूजेसाठी फुले, दुर्वा, बेलपत्र, समिधा इत्यादी गोष्टी आणून देत जाईल. तारामतीचे हे शब्द ऐकून आणि त्यांच्यावर दया येऊन रोहिदासाला पण त्याने विकत घेतले. हरिश्चंद्र चांडाळाच्या घरी जाऊन सेवा करू लागला.
डोंब्याने त्यास बजावले की द्रव्य हे घेतल्याशिवाय कोण्याही प्रेताला अग्निसंस्कार करू द्यायचा नाही, अशी ताकीद देऊन त्याला स्मशान राखण्यासाठी ठेवले. पहा, दैवगती ही कशी असते. हरिश्चंद्र तारामती डोंब्या घरी भरे पाणी, नको माजुरे माणसा नियती जाणीअली कोणी. याप्रमाणे खरोखरच नियतीचा थांगपत्ता आजपर्यंत कुणास तरी लागला आहे का? अर्थातच नाही. यावरही नियतीने कळस केला होता, तो म्हणजे रोहिदास जेव्हा सर्पदंश होऊन पडला तेव्हा त्या रोहिदासाच्या प्रेतसंस्कारासाठी द्रव्य नसल्यामुळे स्वतःच्या मुलाला सुद्धा स्वतःच्या पत्नीने विनवल्यानंतरही हरिश्चंद्र आपल्या मालकाचा दंडक हा दाखवू लागला की द्रव्य आणल्याशिवाय प्रेताला अग्निसंस्कार हा करता येणार नाही. ही केवढी सत्वाची कसोटी, केवढी ही धर्मतत्वाची इनामदारी म्हणायची. असे अत्यंत कष्टतर दिवस कंठत असताना त्या वाराणसीतील ब्राह्मण त्यांना भेटले. हे हरिश्चंद्रा, ही दयनीय स्थिती आम्हास तुझी बघवत नाही. तुम्ही तेव्हा आपण त्वरित गौतम ऋषींना जाऊन भेटावे. हे वक्तव्य ऐकून हरिश्चंद्र गौतम ऋषींकडे जाऊन आपली संपूर्ण कथा त्यांनी त्यांना कथन केली. गौतम ऋषी तेव्हा म्हणाले, हे सत्वनिष्ठ धर्मशील हरिश्चंद्रा, आजपासून सातव्या दिवशी अजा एकादशी ही श्रावण कृष्ण एकादशीच्या शुभ मुहूर्तावर येऊ घातली आहे. या एकादशीचे व्रत आचरण केल्यास आपले सर्व क्लेश हे संपून जातील. या वचनोक्तीप्रमाणे हरिश्चंद्राने श्रावण कृष्ण पक्षात येणाऱ्या अजा एकादशीची काया वाचा मनाने भक्ती केली आणि त्यांच्या भक्तीला ती निर्गुण निराकारणी शक्ती जागृत होऊन विश्वामित्राला त्याची जागा दाखवून हरिश्चंद्राचे महात्म्य त्यास प्रचितीस आणून दिले. जो कोणी भक्त या निर्गुण निराकारणी शक्तीशी तद्रूप झाला त्याला या विश्वातील कोणतीही सगुणात्मक शक्ती हरवू शकत नाही. त्याचा सर्वत्र विजयच होत असतो. जे काही घडले ते माया तत्वाचे स्वरूप होते, परंतु अस्तित्वहीन असून निर्गुण निराकारिणी शक्तीच्या समोर शून्यवत असते. हरिश्चंद्राने केलेली ही अजा एकादशी त्या क्षणापासून त्याच्या परिवारास संजीवनीवत ठरली. शेवटी तर ताराराणी ही प्रेत खाणारी असल्याचे प्रदर्शन विश्वामित्राने मायावी शक्तीने निर्माण केले आणि ताराराणी आता लहान लहान मुले सुद्धा खाणार अशी भीती उत्पन्न केल्यावर राजाने हुकूम दिला की हिचा शिरच्छेद करा. तेव्हा डोंब्याने हे कर्म हरिश्चंद्राला सांगितले, परंतु कर्तव्य हे भावनेपेक्षा श्रेष्ठ म्हणून त्याने तलवार उपसली आणि शिरच्छेद करणार तेव्हाच निर्गुण निराकारणी अजा एकादशीची शक्ती ही वैकुंठपुरीहून धावत आली आणि त्याचा हात थांबविला. या शक्तीने अमृत दृष्टीने रोहिदासाला सुद्धा जीवनदान दिले. या शक्तीने त्यांना अभय देऊन अजा एकादशीचे महात्म्याची प्रचिती ही दाखवून दिली. नंतर वशिष्ठ ऋषींना सुद्धा या तिघांनी नमस्कार घातला आणि सत्वशक्तींचा विजय झाला हे पाहून त्या सत्याने अखंड आशीर्वादाने अयोध्येच्या आसनावर स्थापित करून त्याने 60,000 वर्षे राज्य करून आपल्या पुत्राला रोहिदासाला राज्यपदी बसवून तो स्वतः वैकुंठास गमन करता झाला. तर मंडळी, ही आजची कथा, हरिश्चंद्राची कथा तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समध्ये मला नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. पुढल्या भागात भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत लोभ असावा. जय श्रीहरी.